नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Yojana दूत, तुम्ही बघत आहात नवीन योजना यूट्यूब चॅनल. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये गुपित एक योजना राबवली जात आहे. होय मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समाज कल्याण विभागामार्फत झेरॉक्स मशीनची योजना राबवली जात आहे. काय आहे xerox machine yojana, कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतो, कोण पात्र असणार आहे, कोण अपात्र असणार आहे, झेरॉक्स मशीनचा लाभ घेण्यासाठी कोणते डॉक्युमेंट आहेत, ए टू झेड गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नावाप्रमाणेच तुम्हाला या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन नवीन योजनांची माहिती मिळते. मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये समाज कल्याण विभागामार्फत ही झेरॉक्स मशीनची योजना राबवली जात आहे. मित्रांनो, ही योजना फक्त आणि फक्त अनुसूचित जाती जमाती, नवबुद्ध आणि विभाजक यांच्यासाठी ही योजना आहे. मित्रांनो, ही योजना ग्रामीण भागातील मागासवर्गीयांसाठीच आहे. तुम्ही जर शहरी भागात राहत असाल तर मित्रांनो क्लिअरमध्ये सांगतोय तुम्हाला, ही योजना तुमच्यासाठी नाही. ही योजना फक्त ग्रामीण भागातील मागासवर्गीयांसाठी आहे. आता या योजनेसाठी समाज कल्याण विभागामार्फत जे अनुदान मिळणार आहे त्या अनुदानासाठी अटी व शर्ती काय आहेत ते आपण समजून घेऊयात. समजा सूरज नावाचा एक व्यक्ती आहे, ज्याची बहीण आहे, ज्याची आई आहे, तर तो सूरज स्वतःच्या बहिणीचा फॉर्म भरू शकतो आणि त्याच्या आईचा सुद्धा फॉर्म भरू शकतो. त्यासाठी कोणतेही कॅन्डिडेट जे या योजनेचे लाभार्थी आहेत ते स्वतः फॉर्म भरण्यासाठी उपस्थित असावेच असं काय नाही. या योजनेचा फॉर्म कोणीही जे नाते रक्तातील किंवा संबंधातील आहेत ते या योजनेचा लाभ त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना अप्रत्यक्षपणे देऊ शकतो. पण त्यासाठी नात्यातील एका व्यक्तीचा उपजिल्हाधिकारी यांचा जातीचा दाखला असावा लागणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उत्पन्नाचा दाखला फक्त आणि फक्त तहसीलदार यांचाच असणार आहे. लाभार्थी हा त्याचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याचा रहिवासी असला पाहिजे आणि त्याबाबत जे ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी यांचा जो दाखला आहे तो तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. ह्या योजनेअंतर्गत किंवा कोणत्याही इतर योजनेअंतर्गत या लाभार्थ्याला जो आता सध्या योजनेचा लाभ घेण्यासाठी जो लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याने ह्या योजनेचा अगोदर लाभ घेतलेला नसावा. ह्याच योजनेचा नाही, कोणत्याही झेरॉक्स मशीन संबंधित जी योजना आहे त्या योजनेचा लाभ घेतला नसावा. तसेच याच योजनेमध्ये एकाच कुटुंबात दुबारा लाभ देता येणार नाही. म्हणजे जर समजा सूरजने लाभ घेतलेला असेल तर त्याच्या बहिणीला लाभ देता येणार नाही. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी एका कुटुंबामध्ये फक्त आणि फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. आता हा जो अर्ज आहे तो अर्ज ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला भरायचा आहे आणि हा ऑफलाईन अर्ज गट विकास अधिकारी यांच्याकडे सादर करायचा आहे. आता झेरॉक्स मशीनची खरेदी करण्यासाठी जो वाहतुकीचा खर्च आहे तो सुद्धा लाभार्थ्याला स्वतःच करायचा आहे. याचा अर्थ असा होतो की तुम्हाला झेरॉक्स मशीन या योजनेमध्ये मिळत नाही, म्हणजेच ॲक्च्युअल झेरॉक्स मशीन तुम्हाला खरेदी करून समाज कल्याण विभाग देत नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला झेरॉक्स मशीन खरेदी करण्यासाठी जे अनुदान आहे ते एक्स वाय झेड जे अनुदान आहे ते अनुदान तुमच्या बँक खात्यामध्ये जाणार आहे आणि ते पैसे काढून तुम्हाला झेरॉक्स मशीन खरेदी करायचे आहे आणि त्या खरेदीसाठी जो वाहन खर्च आहे तो तुम्हाला स्वतःला करायचा आहे. या योजनेअंतर्गत झेरॉक्स मशीन जी खरेदी केलेली आहे त्या खरेदी केलेल्या झेरॉक्स मशीनचा वापर फक्त आणि फक्त लघु उद्योगाकरताच करावायचा आहे. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी त्या झेरॉक्स मशीनची विक्री करू शकत नाही किंवा गहाण ठेवू शकत नाही. तर याबाबत जे वीस रुपयाचे स्टॅम्प पेपर आहे त्यावरती किंवा तुम्ही कोऱ्या कागदावरती वीस रुपये स्टॅम्प पेपर चिटकावून तुम्ही काय करू शकता, प्रतिज्ञापत्र तुम्हाला या ठिकाणी देऊ शकता आणि दिल्यानंतर जे खरेदी करण्यात आलेल्या शेळी गटाचे जे अनुदान आहे त्याबाबत वाटप करण्यात येईल. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणतीही व्यक्ती जी तुमच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती आहे ती शासकीय किंवा निमशासकीय सेवेत असेल तर त्यांना लाभ देता येणार नाही. लक्षात ठेवा, कुटुंबामधली कोणतीही व्यक्ती म्हणजे तुमच्या जर कुटुंबात सरकारी व्यक्ती कोण असेल जी सरकारी जॉब करत आहे तर त्या कुटुंबामध्ये कोणालाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. ग्रामसेवक, ग्राम विकास अधिकारी व गट विकास अधिकारी यांनी लाभार्थ्याला यापूर्वी योजनेचा लाभ घेतलेला नाही याची खात्री करूनच तुम्हाला पात्रता द्यायची आहे अशी त्यांनासुद्धा सूचना मिळते या ठिकाणी. या योजनेच्या पात्र लाभार्थ्याची निवड करण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार समाज कल्याण समितीस असणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट आहे का, ही मागणी जी आहे अनुदानाची जी ही मागणी आहे ती परिपूर्ण प्रस्ताव जो आहे तो लाभार्थ्यांनी पंचायत समितीच्या स्तरावरती पंचायत समितीच्या स्तरावरती कागदपत्रासह सादर करायचा आहे. आता ही जी योजनेचा जे तुम्ही फॉर्म भरताय तो पंचायत समितीमध्ये जाऊन भरायचा हे लक्षात ठेवण्याची बाब आहे. आता एवढंच नाही, ही तुम्ही झेरॉक्स मशीन खरेदी केली की नाही ह्याचीसुद्धा तपासणी होणार आहे. तुम्ही झेरॉक्स मशीनसाठी समजा दहा हजार रुपये तुम्हाला डी बी टीद्वारे जर तुमच्या बँकेमध्ये आले तर मित्रांनो तुम्हाला ही झेरॉक्स मशीन खरेदी करावीच लागणार आहे. कारण ह्या योजनेमध्ये जर तुम्ही झेरॉक्स मशीन नाही खरेदी केलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण झेरॉक्स मशीन खरेदी केली असेल किंवा नसेल तर त्याची तपासणीसुद्धा पंचायत समितीमधून होणार आहे. पण मित्रांनो, मी आता जो पॉईंट सांगितला तो ज्या प्रकारे सांगितला त्या प्रकारे तुम्ही समजून घेत असाल तर तसं नाही. मित्रांनो, ह्या गोष्टी जर क्लिअर झाल्या असतील तर आता आपण पाहूयात या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत आणि कोणते आहेत. या झेरॉक्स मशीन योजनेचा लाभ घेण्यासाठी मित्रांनो सर्वात प्रथम लागणार आहे ते म्हणजे आधार कार्ड, त्यानंतर राष्ट्रीयकृत बँक पासबुक. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, या योजनेमध्ये तुम्हाला जे अनुदान मिळणार आहे ते बँकेमध्ये मिळणार आहे आणि कोणती बँक असणे आवश्यक आहे तर राष्ट्रीयकृत बँक असणे आवश्यक आहे. याच्यानंतर तुम्हाला जातीचा दाखला कंपल्सरी लागणार आहे, हा दाखला तुम्हाला लागणारच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, त्यानंतर दारिद्र्य रेषेखालचा दाखला लागणार आहे.
जागेबाबतीत ग्रामसेवक यांचा दाखला लागणार आहे. ग्रामसेवकाचा रहिवासी दाखला किंवा स्वयंघोषणापत्र या ठिकाणी लागणार आहे. यापूर्वी या योजनेचा लाभ घेतला नाही या संबंधित ग्रामसेवकाचा दाखला लागणार आहे. शासकीय निमशासकीय सेवेमध्ये नसल्याबाबतचा सुद्धा दाखला या ठिकाणी ग्रामसेवकाचा लागणार आहे. योजनेचा लाभ देण्याबाबत ग्रामसभेचा जो ठराव आहे त्यावरती सुद्धा या ठिकाणी ग्रामसेवकाचा किंवा गट विकास अधिकारी किंवा ग्रामविकास अधिकारी जो कोण आहे त्याचा या ठिकाणी सही शिक्का लागणार आहे. विद्युत पुरवठा असल्याबाबतचा ग्रामसेवकाचा दाखला लागणार आहे. त्यानंतर स्वतःची जागेची आठ अ चा जो नमुना आहे तो नमुना लागणार आहे. त्यानंतर जर भाडे तत्वावरती जर जागा घेतलेली असेल म्हणजेच भाड्याचा करार जर केला असेल तर तो तुम्हाला करार या ठिकाणी लागणार आहे. तर या योजनेचा लाभ गरजू व पात्र असल्याबाबतचा जो ग्रामसेवकाचा दाखला आहे हा दाखला सुद्धा लागणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी चौदा डॉक्युमेंट सांगितलेले आहेत, पण ॲक्च्युअलमध्ये काय प्रोसेस आहे, कसे डॉक्युमेंट लागतात, कसा फॉर्म भरायचा, ए टू झेड गोष्टी मी सांगणार आहे. पण जे हे डॉक्युमेंट सांगितलेलं आहे ते महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळे आहेत. आता हे सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित आहेत ते चेक करून घ्या. प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळा फॉर्म आहे आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी जे डॉक्युमेंट आहेत ते वेगवेगळे आहेत, पण या सर्व चौदा डॉक्युमेंटमधील ते डॉक्युमेंट आहेत एवढे लक्षात ठेवा तुम्ही. आता तुमच्यासमोर मी फक्त सोलापूर जिल्ह्याचा फॉर्म भरून दाखवतो आणि सोलापूर जिल्ह्यासाठी जो फॉर्म आहे त्या फॉर्ममध्ये त्यांनी जे म्हणजे समाज कल्याण विभागाने जे डॉक्युमेंट मागवले आहेत ते कोणकोणते आहेत आणि त्याचा फॉर्म कसा भरायचा याबाबतची सर्व माहिती आपण आता घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओला जर लाईक करून झाला असेल तर आता आपण पाहूयात समाज कल्याण विभागामार्फत सोलापूर जिल्ह्याचा अर्जाचा नमुना कसा आहे. मित्रांनो, हा जो अर्ज आहे तो तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. तुमच्या जिल्ह्यामध्ये ही योजना राबवली जात आहे की नाही तुम्ही स्वतः जाऊन पंचायत समितीमध्ये चौकशी करू शकता. जर तुमच्या जिल्ह्यामध्ये योजना लागू असेल तर या ठिकाणी तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये चेक करू शकता तुमच्या जिल्ह्याचं नाव किंवा तुमच्या जिल्ह्याचा जो या योजनेचा फॉर्म आहे तो फॉर्म तिथे दिलेला असेल तो तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये चेक करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रतिमध्ये पहिला दिसत आहे गट विकास अधिकारी किंवा पंचायत समिती. ही तुमची पंचायत समिती कुठली आहे ते नाव तुम्ही या ठिकाणी टाकायचं आहे. जिल्हा परिषदेच्या सेस फंडामधून तुम्हाला मागासवर्गीयांसाठी लाभार्थ्यांना, जे लाभार्थी कोणते पण असू द्या, पण यामध्ये प्राधान्य जास्तीत जास्त जे अपंग आहेत त्या अपंगांना या योजनेमध्ये प्राथमिक स्थान दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर अपंग असाल आणि मागासवर्गीय कॅटेगरीमधून असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घ्या, कारण या योजनेमध्ये तुम्हाला प्राधान्य जास्त देण्यात आलेलं आहे. आता या योजनेमध्ये झेरॉक्स मशीन खरेदीबाबत जे अनुदान आहे त्याची विनंतीचा हा अर्ज आहे. तुमचं या ठिकाणी पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं गाव असो किंवा ग्रामपंचायत आहे ती ग्रामपंचायत किंवा तुमच्या गावाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. तुमचा जो तालुका आहे तो टाकायचा आहे. तुमचा जिल्हा सोलापूर असेल. आता हा सोलापूरचा फॉर्म असल्या कारणाने सोलापूर जिल्हा तुमचा येणार आहे. तुमची जात आता हिंदू जे आहे ते यांनी हिंदूमध्ये जे कोणते आहे, समजा महार आहे, ठीक आहे, हिंदू महार ही तुमची इथं जात येणार आणि पोटजात येणार फक्त महार. ठीक आहे. आता हे जे मी सांगितलं ते फक्त उदाहरण होतं. तुमच्या जातीनुसार तुमच्या पोटजातीनुसार तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फिलअप करायचा आहे. आता उत्पन्न किती आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे आणि अक्षरामध्ये तुमचं उत्पन्न किती आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. आता हे उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असायला पाहिजे. आता या फॉर्ममध्ये काय दिलेलं आहे ते तुम्हाला सांगतो. वर नमूद केलेल्या योजनेमधील मला स्वतःचा किंवा कुटुंबामध्ये जे उदरनिर्वाहासाठी झेरॉक्स मशीन खरेदी करण्यासाठी जे अनुदान आहे ते मंजूर व्हावे अशी विनंती आहे आणि अटीची शर्तीचे जे पालन आहे ते मी व्यवस्थित करणार आहे, या गोष्टीची तुम्हाला ग्वाही द्यायची आहे. ही माहिती जर खोटी असल्यास तुम्हाला व्याजासह परतफेड करून व्याजासह परतफेड करून घेतली जाणार आहे याची मला जाणीव आहे. ठीक आहे, काय हरकत नाही. या ठिकाणी तुमचं काय करायचं आहे, ठिकाण टाकायचं आहे, तुमचं जी ग्रामपंचायत आहे त्याचं ठिकाण टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्या दिवशी अर्ज करताय त्याची तुम्हाला तारीख या ठिकाणी टाकायची आहे. ठीक आहे, अर्जदाराची सही तुम्हाला या ठिकाणी करायची आहे, त्याचे संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि चालू मोबाईल नंबर तुमचा जो आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, डॉक्युमेंटचे जे मी चौदा आकडे सांगितले होते, म्हणजे चौदा डॉक्युमेंट जे सांगितले होते, तर ॲक्च्युअलमध्ये डॉक्युमेंट कोणते आहेत ते आता पाहूयात आपण. सोलापूर जिल्ह्यामधले डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला सांगतो मी. मित्रांनो, या ठिकाणी जोडावचे जे डॉक्युमेंट आहेत ते बघूयात. त्यामध्ये पहिला आहे जात प्रमाणपत्र, म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागणारच आहे. त्यानंतर ग्रामसभेचा ठराव, आता ग्रामसभेचा ठरावसुद्धा या ठिकाणी तुम्हाला फॉर्ममध्येच मिळत आहे. ठीक आहे. त्यानंतर आता सदर योजनेचा लाभ घेतला नसल्यास प्रमाणपत्र हे सुद्धा तुम्हाला फॉर्ममध्येच मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याचा हा फॉर्म आहे त्यामध्येच तुम्हाला मिळणार आहे. आता उत्पन्नाचा दाखला हा तुम्हाला काढायचा आहे. या ठिकाणी तुमचं बँकेचं पासबुक सुद्धा लागणार आहे. म्हणजेच ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला आणि तुमचं बँक पासबुक हे तीनच डॉक्युमेंट आहेत. ओरिजिनलमध्ये हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला कलेक्ट करायचं आहे. पण याच्यानंतर जे तुम्हाला डॉक्युमेंट आहे ते फक्त आणि फक्त दोन डॉक्युमेंट आहेत, ते म्हणजे कोणते आहेत ते आता पाहूयात आपण. पहिला म्हणजे रहिवासी दाखला. आता हे फॉर्मचे दुसरे पेज आहे. आता यामध्ये तुम्हाला प्रमाणित करण्यात येते की तुमचं जे नाव आहे ते पूर्ण नाव, तुमचं गाव, तुमची जे गाव आहे ते गाव, त्यानंतर तुमचा तालुका, त्यानंतर जो हा ठराव आहे हा ठराव मंजूर करण्यासाठी किंवा जो हा फॉर्म आहे, जो अर्ज आहे तो अर्ज मंजूर करण्यासाठी ग्रामसभेने मान्यता दिली याचा ठराव ठराव आपण बघितलं होतं. आता या ठिकाणी बघा, आपण काय पाहिलं होतं? ग्रामसभेचा ठराव. हा ठरावसुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे, म्हणजेच रहिवासी दाखल्यामध्ये तुम्हाला ठरावसुद्धा आहे. आता हा ठराव तुम्हाला या ठिकाणी काहीसुद्धा करायचा नाही. हा ग्रामसेवकाचा ठराव असणार आहे किंवा ग्रामसभेचा ठराव असणार आहे. तो तुम्हाला ग्रामसेवकाकडून किंवा ग्रामविकास अधिकारी किंवा गट विकास अधिकारी जो कोण असेल त्याच्याकडून तुम्हाला हा मिळणार आहे. त्यानंतर तुमचं ठिकाण, तुमचं ग्रामसभेचं ठिकाण, अर्ज करण्याची तारीख किंवा जे ठराव आहे ते ठराव कधी मिळालं त्याची तारीख तुम्हाला ग्रामसेवकच देणार आहे. त्यामुळे त्यांच्यासाठीच हा रकामा सोडून द्यायचा आहे, रिकामा सोडून द्यायचा आहे. याच्यानंतर ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, गट विकास अधिकारी यांची जी शिफारस आहे या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. म्हणजेच गट विकास अधिकारी पंचायत समितीची तुम्हाला या ठिकाणी साक्षी लागणार आहे, म्हणजेच सही लागणार आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमचं नाव वगैरे, राहणार, तालुका जे असेल ते तुम्हाला लागणारच आहे. आता समजून घ्या, झेरॉक्स मशीन खरेदी करण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी अर्ज केले असून योजनेच्या निकषानुसार जे मागासवर्गीयांसाठी झेरॉक्स मशीन मिळण्याबाबत पात्र ठरतात, याबाबत मागासवर्गीयांसाठी झेरॉक्स मशीन अनुदान मंजूर पात्र करण्यास आहे. ठीक आहे, अनुदान जे आहे ते पात्र करायचे आहे, त्यासाठी शिफारस करण्यात येत असून त्यांना यापूर्वी या योजनेतून लाभ मिळालेला नाही, म्हणजेच या योजनेतून लाभ मिळालेला नाही. याबाबतचे जे सही शिक्का आहे ते पंचायत समितीकडून तुम्हाला मिळणार आहे, म्हणजेच गट विकास अधिकारी यांच्याकडून मिळणार आहे. आता ही तुम्ही ग्रामसेवकाकडून सुद्धा घेऊ शकता, ग्राम विकास अधिकारीकडून घेऊ शकता आणि गट विकास अधिकारी यांच्यापैकी कोणाकडूनही घेऊ शकता. जर एकाचं घेतला असेल तरी चालेल, मग तो कोणताही व्यक्ती असो, म्हणजे तो कोणताही सरकारी अधिकारी असो. ठीक आहे. तर आता या ठिकाणी तुमचं आता काय झालेलं आहे, सर्व डॉक्युमेंट आलेलं आहे. आता जे आपण पाहिलं ते कोणतं होतं, यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतले नसल्याचे प्रमाणपत्र. ठीक आहे, हे तुम्हाला ओरिजिनलमध्ये पाच डॉक्युमेंट आहे. हे डॉक्युमेंट या योजनेच्या लाभार्थ्याला काढावे लागणार असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे समाज कल्याण विभागामार्फत राबवली जाणारी झेरॉक्स मशीनची योजना होती. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो व्हॉट्सअपच्या कोणत्याही पाच ग्रुपमध्ये तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या योजनेसंबंधित जर आणखी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. मित्रांनो, मला एक गुपित माहिती कळाली, महिला व बालकल्याण विभागामार्फत सुद्धा काही योजना राबवल्या जातात, पण त्या योजनांची माहिती तुम्हाला आणखी माहीत नाही. आता काय आहे ती योजना आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये ती योजना लागू आहे का, ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ पहा.